नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया त्या माणसाला भेटण्यासाठी बाहेर आलेला असतो. आता मात्र राया त्या माणसाला म्हणू लागतो, काय झालं, काम कुठपर्यंत आलं, पुरावा सापडला की नाही? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, रायाभाऊ हे खूप अवघड काम आहे. तो घोरपडे ना असा रंगेहात आपल्याला पकडता येईल का नाही ते सांगताच येऊ शकत नाही, कारण आजपर्यंत त्याच्या वर्दीला एकही डाग लागला नाही. हा तो खूप हात चालाकी करून लोकांकडनं पैसे वसूल करतो, स्वतः कधीही हाताने पैसे घेत नाही कुणाकडनं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे भावा काय बोलतोय, एका पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे काहीतरी कर ना, असं काहीतरी सापडव ना ज्यामुळे तो रंगेहात पकडला जाईल आणि या घोरपडेला मला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, असा एक बिल्डर सापडलाय रायाभाऊ, पण मला नाही वाटत शंभर टक्के आपलं काम होईल म्हणून. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे तो बिल्डर कोण आहे, त्याचं नाव सांग आधी मला, मग मी बरोबर गाठतो त्याला. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, त्या बिल्डरला ना एका कामात अडकून ठेवलं आणि तो घोरपडे त्याच्याकडे दहा लाख रुपये मागतोय, त्यामुळे तो जर पैसे घ्यायला तयार झाला तर आपण घोरपडेला पैसे घेताना रंगेहात पकडू शकतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे, मग मला तू बिल्डरचा पत्ता, नाव सगळं काही सांग, म्हणजे आपण बघून घेऊया काय करायचं ते. तर इकडे आता राया मंजिरीच्या दुकानात आलेला असतो. आता मात्र उमा सोलापुरी चादरीच डेपो अशा नावाचा बोर्ड रायाने आता नवीन दुकानाला लावलेला असतो. आता मात्र मंजिरी येते आणि म्हणू लागते, राया काय करतोय तू, अरे तू कधी आलाय दुकानात? तेव्हा राया म्हणू लागतो, हे काय मिस फायर, आता दुकानाचं काम करायचं म्हटल्यानंतर यावंच लागेल की. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण मी करत होते ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही आपण दोघे मिळून करूया, चल पटकन. आता मात्र दोघे मिळून इथे दुकानाची साफसफाई करू लागतात. आता पाण्याने दुकान धुत असतात. आता मात्र मंजिरी आणि राया दोघांची एकमेकांना धडक होते. तेव्हा मंजिरी म्हणत असते, अरे राया काय करतोय तू? दोघेही आनंदाने हसत आता ह्या दुकानाची साफसफाई करत असतात. त्याच वेळेस आता राया लगेच चहावाल्या माणसाला बोलून मंजिरी आणि रायासाठी दोन कप चहा मागवतो. आता मात्र तो माणूस जाताच लगेच रायाच्या हातनं त्याचा कप सांडतो खाली. तेव्हा लगेच त्याच्या हाताला चटका बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काही समजतं की नाही तुला? तेव्हा लगेच राया म्हणतो, ठीक आहे ठीक आहे जाऊ दे, तू पिऊन घे बरं पटकन, आपल्याला काम करायचं आहे की नाही. आता मात्र लगेच मंजिरी रायाचा तो चहाचा कप घेते आणि तिच्या कपातील अर्धा चहा रायाला देते. आता मात्र राया म्हणू लागतो, नाही नको मला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पटकन घ्या, मला चटका बसतोय. आता मात्र राया लगेच मंजिरीच्या हातून चहाचा कप घेतो. मंजिरी आता रायाकडे हसत प्रेमाने बघत असते. आता दोघेही चहा पित असतानाच लगेच रायाला त्या माणसाचा फोन येतो. तेव्हा पटकन राया बाजूला जातो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काय झालं, कुठे चाललाय? तेव्हा राया म्हणू लागतो, काय नाही गं, हे फोन आलाय ना म्हणून बोलतोय. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, राया भाऊ बिल्डर भेटलाय आपल्याला, तुला भेटायला यावं लागेल लगेच. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, ठीक आहे चालेल, मी लगेच येतो भेटायला.
तेव्हा लगेच राया फोन ठेवतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मिस बाहेर मला निघावं लागेल, मी दहा मिनटात येतो, जरा महत्त्वाचं काम आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण कुठे निघालायस तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं खूप महत्त्वाचं काम आहे, दहा मिनटात येतोच मी. असे म्हणून राया इकडे आता त्या बिल्डरला भेटण्यासाठी निघालेला असतो. तर इथे तो बिल्डर गाडीत बसलेला असतो. आता तो लगेच जय घोरपडेला फोन करतो आणि म्हणू लागतो, साहेब माझं काम करा ना पूर्ण, मी पैसे द्यायला तयार आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, आता शिकवटणीवर आला तू, दहा दिवस उशीर केलाय तू पैसे देण्यासाठी होकार कळवण्यास, त्यामुळे आता ना तुला डबल चार्ज द्यावा लागेल. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, काय बोलताय साहेब, अहो दहा लाख देणार होतो मी, आता वीस लाख खूप मोठी रक्कम होती, एवढी मी कुठून आणणार, गरिबाचा विचार करा साहेब. तेव्हा जय म्हणू लागतो, गरीब तू आहे की नाही, मग तू विचार कर, पैसे कुठून जमवायचे, कसे जमवायचे ते मला काही माहिती नाही. तू वीस लाख देणार असशील तर पाच मिनिटात मला फोन कर, नाहीतर तुझं काम होणारच नाही. असे म्हणून जय फोन बंद करतो. त्याच वेळेस आता लगेच तो माणूस आपल्या गाडीत पाठीमागे राया बसलेला असतो, त्याच्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काम खूप अवघड दिसतंय राया भाऊ, मला नाही वाटत या घोरपडेला रंगेहात पकडता येईल म्हणून, कारण आपल्याला मोठी रक्कम द्यायची, वीस लाख मागितले त्याने आणि मला नाही वाटत वीस लाख देऊ नये तो स्वतः घ्यायला येईल म्हणून. अशाने तो दुसरीच माणसं पाठवेल आणि स्वतः आपले हात बाजूला काढून घेईल आणि जर काही घोळ झाला तर त्यात मीच गुंतला जाईल, कारण मोठी रक्कम आहे ना वीस लाख. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, काळजी करू नको, तुला काहीही होणार नाही, तू होकार कळव. आता मात्र तो माणूस रायाकडेच बघू लागतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो होकार कळव, वीस लाख देतोय म्हणून सांग, पण एक अट ठेव त्याच्यासमोर, त्याला म्हणाव की मोठी रक्कम आहे त्यामुळे स्वतः तू घ्यायला यावं लागेल. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, पण रायभाऊ यात मी पकडला जाऊ शकतो किंवा काही होऊ शकतं, मला काही झालं तर, आणि हे काम आपलं फत्ते नाही झालं आणि तो स्वतः जर आला नाही तर? तेव्हा राया म्हणू लागतो, तू टेन्शन घेऊ नको, या पंढरपुरात फक्त दोनच व्यक्तींवरती तू विश्वास ठेवू शकतो. आता मात्र लगेच तो माणूस रायाकडे बघू लागतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो विश्वास ठेवणारे दोनच व्यक्ती आहे या पंढरपुरात, ती म्हणजे एक कमरेवरती हात ठेवणारा आपला विठुराया आणि दुसरा म्हणजे तुझ्या पाठीवरती हात ठेवणारा हा राया. त्यामुळे तू घाबरू नको, तुला हा राया काही होऊ देणार नाही, तू अगदी बिनधास्तपणे फोन कर आणि त्याला हा कळव. तेव्हा लगेच तो बिल्डर आता इथे जयला फोन करतो. आता मात्र पाच मिनिटात बिल्डरचा फोन आल्यामुळे जय खूपच खुश होतो. तेव्हा लगेच बिल्डर म्हणू लागतो, साहेब मी पैसे द्यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, काय अट, बरं सांग काय अट आहे तुझी? तेव्हा बिल्डर म्हणू लागतो, हे बघा पैशाची अमाऊंट खूप मोठी, त्यामुळे पैसे घेण्यासाठी तुम्हाला स्वतः यावं लागेल. तेव्हा जय म्हणू लागतो, फक्त एवढंच ना, बरं ठीक आहे, मी सांगतो तुला कुठे पैसे घेऊन यायचे ते, मग उद्या घेऊन ये. असे म्हणून आता राया इकडे दुकानाकडे निघालेला असतो.
तर इथे मंजिरी दुकानात काम करत असते. त्याच वेळेस इकडे घरी जीजी म्हणू लागते, कुठे गेली ही पोरगी, काही सांगून पण गेली नाही, आपल्याला खरेदीला जायचंय की नाही, किती वेळ झालाय, अजून कशी आली नाही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं काळजी करू नको, तिचं काही काम असेल म्हणून गेली असेल, येईल ती इतक्यात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो पण तिचं लग्न आहे, लग्नापेक्षा महत्त्वाचं अजून काय असू शकतं? शशिकला आपण निघायचं का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नको, तुम्ही मंजिरीला फोन लावून बघा बरं ती कुठपर्यंत आली, ती आली की निघूया आपण. तेव्हा लगेच आता जीजी ते मंजिरीला फोन लावते. त्याच वेळेस इकडे मंजिरी मात्र राधाबरोबर फोनवर बोलत असते. तेव्हा राधा म्हणू लागते, ताई सॉरी मी नाही येऊ शकले, पण दुकानाचं काम कुठपर्यंत आलं आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं दुकानाचं काम चांगलं चालू आहे, आम्ही प्रयत्न करतोय गं, पण काय करणार आहे, आज संध्याकाळपर्यंत दुकान पहिल्यासारखं व्हायला हवं, कारण मला नाना आणि जीजीला सरप्राईज द्यायचं आहे ना, पण कसं करू, प्रयत्न तर करते मी, पण काय माहिती आता होतंय की नाही. तेव्हा लगेच आता राया गुपचूप मंजिरीचं हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला ना नाना आणि जीजीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे गं, खरंच नानांच्या डोळ्यात आपलं पहिलं दुकान बघितल्यानंतर जो आनंद येणार आहे ना तो मला बघायचा आहे. त्याच वेळी जीजीचा फोन येऊ लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं चल राधा, मला जीजीचा फोन येतोय, ठेवू का? त्याच वेळेस आता मंजिरी लगेच जीजीचा फोन उचलते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजू कुठे आहे तू, आम्ही केव्हाची वाट बघतोय, आपल्याला खरेदीला जायचंय की नाही? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, माझं जरा काम आहे त्यामुळे मी नाही येऊ शकत गं, तुम्ही जा. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं काय बोलते मंजिरी, तुझ्या लग्नाच्या शॉपिंगला चाललोय आपण आणि तूच नाही आहे असं कसं होऊ शकतंय? आणि लग्नापेक्षा असे कुठल्या महत्त्वाच्या कामात अडकलीस तू? तेव्हा लगेच आता इथे मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जीजी दुकानाबद्दल मी तुला सांगितलं तर ते सरप्राईज कसं राहणार, मला नाना आणि जीजीच्या डोळ्यात आनंद बघायचा आहे, त्यामुळे मी आता तुला काहीच सांगू शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, दुकानाविषयी ना जरा काम होतं, ते बिल्डरला पैसे द्यायचे होते ना, हिशोब करायचा होता, म्हणून त्यांनी भेटण्यासाठी बोलावलं होतं, त्यासाठीच निघाले मी, मला जरा काम नाही ना म्हणून मला नाही जमणार गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अच्छा म्हणजे तू लग्न करून इथनं जाणार आहे, मग आमच्या डोक्याला काही ताप नको म्हणून सगळी मिटामिटी करून ठेवते की काय हिशोब करून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं ठीक आहे, तुझा तुझं काम करायचं असेल तर कर, आम्ही दुकानात जातोय सगळेजण आणि तिथे गेल्यानंतर तुला फोटो पाठवूया, मग तुला कुठली साडी आवडते ना ते तू ठरव. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, तुला जी आवडते ना, जो सालू आवडतो तो घेऊन टाक, हे बघ तुझी पसंतीत माझा होकार आहे, त्यामुळे तुला जे आवडेल ते मलाही पटेल. आता मात्र जय बरोबर लग्न ही मंजिरी जीजीमुळेच करते हे सगळं रायाच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू किती दुसऱ्यांचा विचार करते ग, सतत दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःचं मन मारत असते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, बरं ठीक आहे मन पण मी फोटो पाठवणार आहे बरं का, माझ्या आवडीचा जरी शालू घेतला ना तरी मी तुला फोटो पाठवणार आहे, पण बघ नक्की, असे म्हणून आता जीजी फोन ठेवते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी नाना काय करणार आहे, मी खोटं बोलले, पण मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे. हे दुकान मला संध्याकाळपर्यंत पहिल्यासारखं करायचं आहे आणि मग तुमच्या डोळ्यातला आनंद बघायचा आहे. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, कुठल्या हाडाची बनली मिस फायर तू, सतत दुसऱ्यांचा विचार करते, अगं स्वतःचा विचार कधी करणार आहे तू? पण मी तुला असं अंधारात किंवा त्रासात नाही बघू शकत, त्यामुळे तुझ्या आयुष्यात झगमगाटात मी आणणारच. आता मात्र लगेच मंजिरी विठुरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, राया आज संध्याकाळपर्यंत मला दुकान पहिल्यासारखं हवंय रे, पण कसं होणार आहे? त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि म्हणू लागतो, कसं होणार आहे म्हणजे होणार, शंभर टक्के होणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण कसं होणार, आपण दोघांनी एवढी मेहनत केली पण तरी किती काम पडले अजून. तेव्हा राया म्हणू लागतो, काळजी करू नको मिस फायर, हे बघ आत्ता असं काम होणार, असे म्हणून राया शिट्टी वाजवतो. त्याच वेळेस डिफिकल आणि डंकी झाडू पोछा घेऊन येतात. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, मारक्या बैलासारखं काम करू नको डंक्या, पटापट काम कर, आज संध्याकाळपर्यंत दुकान पहिल्यासारखं झगमग करायला हवं बरं का. आता मात्र लगेच मंजिरी हसू लागते आणि लागते, राया तू? तेव्हा लगेच डिपिकलला राया सांगू लागतो, सगळं काम व्यवस्थित झालं पाहिजे. आणि मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर चल आपण दोघेही सुरुवात करूया, म्हणजे चौघाकून चौघं पटकन काम होईल. आता चौघेही इथे कामाला लागलेले असतात. तर इकडे शशिकला जयला भेटण्यासाठी आलेली असते. आता मात्र शशिकलाने जयसाठी कुर्ता आणलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे एवढा भारी कुर्ता कधी घेतला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे आम्ही शॉपिंगला गेलो होतो ना लग्नासाठीच्या. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे म्हणजे तुम्ही मला न सांगता शॉपिंगला गेला होतात, अरे मी आलो असतो ना त्या मंजिरीबरोबर. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण ती मंजिरी कुठे आली होती शॉपिंगला, ती तर आलीच नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, काय आलीच नाही, का आली नाही? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे काहीतरी बिल्डरचं दुकानाचं काम होतं म्हणे, म्हणून मला नाही जमणार असं म्हणत होती, ती आलीच नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, याचा अर्थ ती लग्नाला खुश नाही आहे, मनाविरुद्ध लग्न करते, लग्न मोडते की काय, नकार तर देणार नाही ना मध्येच. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काही काय बोलतोय जय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं तिच्या वागण्यावरनं असंच वाटतंय मला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही रे असं काहीही नाही आहे, हे बघ मुलींचं लग्न जमलं का ते अशाच कावऱ्या बावऱ्या होतात, मनातून सगळ्या इच्छा अपेक्षा असतात पण दाखवत नाही द्या. तसं ती म्हणाली ना, तुम्हाला जे हवंय दागिने साड्या ते सगळे खरेदी करा, मला तुमची पसंत आवडते. तेव्हा जय म्हणू लागतो, पण नाही, मला तर वाटतंय की मनापासून ती या लग्नाला तयार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असे किती लग्न झालेत रे तुझे, एवढं ओळखतंय तू लगेच, असं काही होणार नाही, तुझं लग्न होणार आहे, काळजी करू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, लग्न झालंच पाहिजे, त्यासाठी मी तुला काही द्यायला तयार आहे, तुला आयुष्यभर सुखात ठेवेन, पण हे लग्न व्हायलाच हवं. तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणू लागते, मी सुखातच आहे आणि मला कशाचीही कमी नाही, फक्त तू ती ब्याद लग्न करून इथनं घेऊन जा, म्हणजे माझा सुंठे वाचून खोकला जाईल. आता मात्र जय हसू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आता कसं होणार आहे माहिती का, एकाच मांडवात दोघांचंही काम पूर्ण होणार आहे, त्यामुळे खूप मज्जा येणार आहे. आता मात्र इकडे संध्याकाळ झालेली असते, पण तरीही दुकानाचं काम अजून पूर्ण झालेलं नसतं. तेव्हा दुकानात संपूर्ण अंधार असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बघ ना सगळीकडे झगमगाट आहे, सगळीकडे उजेड, पण आपल्या दुकानात अंधार आहे. त्याच वेळेस लगेच राया डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो, जा बरं भुका लागल्यात आपल्याला काहीतरी घेऊन या, असे म्हणून दोघेही आता बाहेर जातात. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, मी कुठेही अंधार होऊ देणार नाही, मी सगळीकडे आज लख लख प्रकाश करणार आहे. त्याच वेळेस राया लगेच चुटकी वाजवतो. त्याच वेळेस दुकानात बल्ब लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया हे सगळं कसं घडतंय, अशी चुटकी वाजवली की काम कसं होतंय तुझं? तेव्हा राया म्हणू लागतो, आपण आहोतच असं, असे म्हणून कॉलरवर करणार तेच तो लाईट बंद होतो. तेव्हा लगेच मिस फायर हसू लागते आणि म्हणू लागते, बघ बघ गेली का हवा, गेली तुझी लाईट. तेव्हा राया म्हणू लागतो, कदाचित फ्यूज उडाली असेल ना. तेव्हा राया डंकीला आणि डिपिकलला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तेव्हा डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, राया भाऊ काम होणार आहे, वेळ लागेल. तेव्हा लगेच मंजिरी हसू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काळजी करू नको मिस फायर, मी तुला अंधारात ठेवणार नाही. तर इकडे आता संध्याकाळी मंजिरी घरी आलेली असते. आता मात्र घरात संपूर्ण अंधार असतो, सगळेजण बाहेर गेले असतात. मंजिरी मात्र एकटीच पायरीवरती अंधारात बसलेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, विठुराया आज सगळीकडे झगमगाट आहे, उजेड आहे, पण फक्त आमच्याच आयुष्यात आमच्याच घरात अंधार आहे. त्याच वेळेस राया येतो आणि पटकन काडीपेटीतील काडी काढून काडी ओढतो आणि म्हणू लागतो, मिस फायर मी तुझ्या आयुष्यात अंधार होऊ देणार नाही, असे म्हणून लगेच पंती पेटवतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया कशाला आलायस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, तुझ्या आयुष्यात उजेड करण्यासाठी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला बोलवायचं की मी आले असते तुला भेटण्यासाठी. तेव्हा राया म्हणू लागतो, तू आली असती मिस फायर, पण ही पंती ही पंती नसती ना आली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पंती पण लावली असती रे, पण काय करणार, यावेळेस माझी इच्छाच नाही आहे, सगळं मनाविरुद्ध झालं आहे ना. पण एक गोष्ट मात्र चांगली झाली, आपलं दुकानाचं काम पूर्ण झालं. आज नाना आणि जिजीच्या चेहऱ्यावरती जो आनंद येणार आहे ना तो बघण्यासाठी थोडी तरी रोषणाई करायला पाहिजे होती, हो की नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, रोषणाई होणार मिस फायर, तू काळजी करू नको, सगळं काही होणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं होणार आहे, तू ना प्रत्येक गोष्ट होणारच म्हणतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मी तुला दुःखात नाही बघू शकत, सगळं काही ठीक होणार आहे, इथून पुढे तुझ्या आयुष्यात सगळं चांगलंच होणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो पण तुझं त्या घोरपडेबरोबर लग्न होतंय ना, हेच एक वाईट आहे आणि या नीच माणसाबरोबर मी तुझं लग्न होऊ देणार नाही. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने मंजिरीचं घर झगमगलेलं असतं, लाईटने पूर्ण चमचम करत असतं. रायाने आता हे सगळं केल्यामुळे मंजिरी ही खूपच खुश असते. तर इथे आता त्या बिल्डरला जयने फोन केलेला असतो. तो म्हणत असतो की मी एका अनाथ आश्रमात दहा वाजता येणार आहे, तुला तिथे यायचंय आणि मी तिथल्या अनाथ पोरांना शंभर गाद्या वाटणार आहे. त्यातला एका गादीत तुला पैसे द्यायचेत आणि ते माझ्या हाती सोपवायचे. आता मात्र राया मग लगेच आपला प्लॅन सुरुवात करतो. त्याच वेळेस रायाने ते जीजीला, मंजिरीला, नानाला सगळ्यांना फोन करून अनाथाश्रमात बोलवले असतं. आता मात्र इथे जय भाषण करत असतो. आता सगळ्यांना जयने गाद्या वाटलेल्या असतात. त्याच वेळेस तो बिल्डर समोर येतो आणि म्हणू लागतो, साहेब तुम्ही या सगळ्यांना गाद्या वाटल्या, त्यामुळे आमच्याकडनं तुम्हाला ही एक भेट, असे म्हणून वीस लाख त्या गादीत ठेवून ती गादी जयच्या हाती सोपवतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, संपला घोरपडे, तुझा विषय संपला. आता मात्र राया जीजी मंजिरी सगळ्यांसमोर जयचं कसं सत्य आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.